Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर आपल्या मार्गदर्शनामुळे त्यांना तिथून मार्गदर्शन मिळून त्यांच्या आयुष्यातले प्रश्न सुटतील आणि त्याचे फळ आपल्याला मिळेल. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे 18 मार्च ते 24 मार्च 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष राशी, या सप्ताहात आपण जी काही कामे आत्मविश्वासाने न घाबरता म्हणजे धाडसी निर्णय घेऊन जी काही कामे कराल त्यात आपल्याला नक्कीच यश मिळणार आहे, यात काही शंका नाही. परंतु मनात त्या संबंधित एखादी शंका किंवा संभ्रम असेल किंवा निर्माण झाली असेल तर अशामुळे पुन्हा आपली कामे बिघडू शकतात. तर त्या कामाची जी काय आपण कामं करणार त्याची रूपरेषा व्यवस्थित आखून ठेवा, त्यानुसार ती कामे करा, ती कामे आपली नक्कीच पूर्ण होतील. धैर्याने वागणे व कामाची सुरुवात करणे आपल्याला हिताचे ठरेल. कुठल्याही कारणावरून शक्यतो या सप्ताहामध्ये वादविवाद करणे टाळा. या सप्ताहात आपली बरेच कामे अशाच काही गोष्टीतून तुटू शकतात किंवा बिघडू शकतात. आपण या सप्ताहात जी कामे चांगल्या प्रकारे कराल ती सिद्ध होतील. प्रयत्न वाढवा. आपल्या आळसपणामुळे व इतरत्र मौज मजा करणे टाळा, म्हणजे इतर गोष्टीत मौज मजा करणे किंवा लक्ष देणं टाळा. शक्यतो ज्या कामाबद्दल आपण कॉन्सन्ट्रेशन ठेवून जी कामं करणार तीच कामं करा, ती सिद्ध होतील, नक्की होतील. अन्यथा ही आलेली संधी पुन्हा आपल्या हातातून निसटू शकते आणि ती पुन्हा असे आपल्याला योग जुळून येणार नाहीत. आपल्याला माहिती असेल की कशा संबंधित मी बोलतोय. ज्या कामासाठी आपण बरेच दिवस वाट पाहत होता ती कामं आता आपल्याला पूर्ण करता येतील, परंतु इतरत्र लक्ष देऊन किंवा इतरत्र लक्ष घालून ह्या कामाकडचं लक्ष दुसरीकडे घातलं तर ही संधी पुन्हा मिळणार नाही. या सप्ताहात आपली कामे व्यवस्थित व्हावे यासाठी महागणपतीची उपासना करा. जमत असेल तर संकटनाशन स्तोत्र पठण करा किंवा मंगळवारी गणपतीच्या देवळात 5 तुपाचे दिवे लावून जास्वंदाचा फुल व दुर्वा अर्पण करा. नक्की आपली कामे जी सिद्ध व्हावी अशी आपल्याला वाटतात, पूर्ण व्हावी अशी वाटतायत, ती पूर्ण होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 18 आणि 24, शुभ अंक असणार आहे 6 आणि रंग असणार आहे निळा, याचा आपण वापर करून घ्या. वृषभ राशी, इतरांच्या वैयक्तिक जीवनात दखलंदाज केल्याने म्हणजे आपण त्यांच्या गोष्टीत लुडबुड केल्याने जो काही मानसिक त्रास होतो तोच आपल्याला होणार आहे. आपल्याबरोबर सुद्धा अशाच काही गोष्टी घडणार आहे. शक्यतो कोणी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये लुडबुड करते असं आपल्याला वाटेल आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. कोणाच्याही वैयक्तिक आयुष्याबद्दल चार चौघात टिप्पणी करताना, बोलताना, आयुष्यात बद्दल बोलताना, इतरांच्या किंवा त्यांच्या कामाबद्दल बोलताना अभ्यास करूनच बोला. शक्यतो चार चौघात अशा लोकांच्या टिप्पणी करणं शक्यतो टाळा. अशा गोष्टीमुळे कदाचित आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. आपल्यावरती एक वेळी मानहानीचा दावा सुद्धा केलेला जाऊ शकतो. कारण का इतर लोकांच्या गोष्टीबद्दल आपल्याला नीट माहिती नसेल, कोणीतरी काहीतरी सांगते म्हणून आपण ऐकाल आणि आपण पण चार चौघात ते बोलायला जाल आणि चार चौघामध्ये जी व्यक्ती असेल ती चांगली असणार नाही, ती त्याचा गाजावाजा करून आपल्याला त्रासात उडवण्याचा प्रयत्न करू शकते. म्हणून शक्यतो कोणाबद्दलही टिप्पणी करायला जाऊ नका. कुटुंबामध्ये मनाप्रमाणे मान सन्मान किंवा इतर गोष्टीतून आपल्याला कमीपणा होऊ शकतो किंवा मान सन्मान कमी मिळेल किंवा एखाद्या महत्त्वाच्या निर्णयामध्ये आपला निर्णय घेतला म्हणजे आपल्या म्हणण्याला मान्य दिलं जाणार नाही किंवा मत ऐकलं जाणार नाही, अशा काही गोष्टीतून थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो. त्याकडे आपण लक्ष द्या. त्यासाठी आपण आपली वृत्ती व कार्यप्रणाली दोन्हीही बदलणे खूप गरजेचे आहे. काळानुसार काळाच्या सोबत वागणे हितकारी ठरेल. काळाच्या खूप पुढेही जाऊन उपयोग नाही आणि काळाच्या खूप मागेही राहून उपयोग नाही. जसा काळ चाललाय, जसं इतर गोष्टी चालल्या त्याचप्रमाणे आपल्याला चालणं, त्या स्पीडने चालणं खूप अनिवार्य आहे आणि ते करणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात मानहानी होऊ नये यासाठी आपण कालभैरवाची शक्यतो उपासना करा. कालभैरवाष्टक जर आपल्याला येत असेल तर म्हणा किंवा श्री कालभैरवाय नमः हा जरी आपण मंत्र उच्चारण केला तर आपल्याला त्याचा लाभ होईल. रोज महागणपतीचं स्तोत्र आणि कालभैरवाचं स्तोत्र म्हणा किंवा जप करा, नक्की आपल्याला लाभ होईल. आणि जमत असेल तर मेडिटेशन सुद्धा करा, जेणेकरून मन शांत राहील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 19 आणि 20, अंक असणार आहे 3 आणि रंग असणार आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. मिथुन राशी, या सप्ताहात आपल्या कार्यात प्रगती, उन्नती आपल्याला नक्की पाहायला मिळेल आणि होणारच आहे, त्याबद्दल काही प्रश्न नाही. परंतु त्याच प्रकारे दगदग सुद्धा वाढणार आहे, याची सुद्धा आपण मेंटॅलिटी ठेवा. म्हणजे आपल्याला जर पाहिजे त्याप्रमाणे प्रगती, त्याप्रमाणे आपल्याला काम करावं लागणार आहे आणि काम केल्यामुळे थोडासा शारीरिक थकवा आणि दगदग सुद्धा वाढेल. दोन्ही गोष्टीमध्ये समतोल राखणे खूप गरजेचे आहे. काही व्यक्तींना आपण दिलेले वचन वेळेत न पूर्ण करू शकल्यामुळे कदाचित आपल्याला त्या गोष्टीतून मानसिक त्रास भोगावा लागू शकतो. यापुढे त्या गोष्टीतून विशेष विचार करावा. अशा काही गोष्टींना आपण जर एखाद्याला वचन देणार असेल तर त्यासाठी आपण विचार करणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थी वर्गाने श्रम वाढवावे लागणार आहेत, वाढवावे लागतील आणि तरच आपल्या मनाप्रमाणे आपल्याला यश संपादन करता येणार आहे. जर आपण हलगर्जीपणा राहिला, नाही मला येत आहे, मी पाठांतर केलं, अभ्यास केला, आता करायला नको, नंतर बघूया, वेळ आहे, अशा गोष्टीत जर आपण राहाल तर आपलं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला श्रम वाढवावे लागतील. थोडेच दिवस आहे परीक्षेचे, त्या काळात अभ्यास करणे सुद्धा खूप गरजेचं आहे. अभ्यासामध्ये किंवा इतर कामामध्ये आपल्याला प्रगती होण्यासाठी प्रज्ञावर्धन स्तोत्राचा पाठ करा. यूट्यूबवरती आपण सर्च केलं तर ते आपल्याला मिळेल. प्रज्ञावर्धन स्तोत्र पाठ करा. सरस्वतीची उपासना करा. याकुंदेंदुषार हा द्रवल हा जो मंत्र आहे सरस्वतीचा तो सुद्धा आपण रोज 8 वेळा पाठ करा. अभ्यासातील अडचणी दूर होतील. किंवा आपण नोकरी करतायत आणि इतर काही कोर्स करत आहात, इतर काही शिकण्याचा म्हणजे एक्स्ट्रा कोर्स म्हणतात ना, तो सुद्धा आपण जर काही करत असाल, ट्रेनिंग घेत असाल तर या दरम्यान सुद्धा या पाठ केला असता आपल्याला त्याचा लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 19 आणि 24, शुभ अंक असणार आहे 7 आणि रंग असणार आहे क्रीम कलर म्हणजे दुधिया रंग, याचा आपण वापर करू शकता, आपल्याला याचा लाभ होईल. कर्क राशी, या सप्ताहात आपली स्वतःची कामे सोडून इतरांच्या कामामध्ये हस्तक्षेप करणे किंवा उलाढाल करणे आपल्याला खूप त्रासदायक ठरू शकते. खूप म्हणजे जास्त त्रासदायक ठरू शकते. आपल्याला तो त्रास अति झाल्यामुळे त्याचा पुन्हा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो इतरांच्या कुठल्याही गोष्टीत हस्तक्षेप करायला जाऊ नका, उलाढाल करायला जाऊ नका. अशाच काही गोष्टीतून बदनामी सोबत प्रतिमा मलिन होणे सुद्धा घडू शकते. या काळात आपल्याला अतिसंघर्ष करावा लागू शकतो अशा काही गोष्टी घडल्यामुळे. त्यामुळे इतरांनी आपल्याला मागितल्याशिवाय सल्ला मार्गदर्शन करणे टाळणे खूप गरजेचे आहे. नोकरदार वर्गापेक्षा व्यावसायिकांना हा काळ आजचा हा सप्ताह खूप लाभकारी असेल. व्यवसायात केलेल्या आपल्या सर्व प्रयत्नांना यश मिळेल. आर्थिक उन्नतीसाठी आपण जे काही प्रयत्न कराल त्यात सुद्धा आपल्याला यश नक्की मिळेल. हा सप्ताह अति चांगला जाण्यासाठी शिव उपासना करा. शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचता येत असेल तर तो पठण करा अथवा ओम नमः शिवाय जप किंवा शिवरक्षा स्तोत्र सुद्धा याचे पाठ केले असता आपल्याला गुप्त शत्रूंपासून होणारा त्रास कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारीख एकच आहे, 24 तारीख एकच आहे आपल्यासाठी. शुभ अंक 6 आहे आणि रंग आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या, नक्की आपल्याला लाभ होईल. सिंहराशी, या सप्ताहात आर्थिक व्यवहारातून कुटुंबामध्ये सतत काही ना काही गोष्टीवरून वादविवाद होत राहील अथवा जोडीदार जे आपले ते व्यावसायिक असू दे किंवा घरातले असू दे यांच्याशी सुद्धा आपले मतभेद होत राहतील. वाढता खर्च यामुळे आर्थिक नियोजन कदाचित बिघडू शकते, परंतु अधिक उत्पन्नासाठी अधिक कष्ट करावे लागणार आहे हे सुद्धा आपल्याला विसरता कामा नये. आपले आरोग्य पाहूनच कामाचा विस्तार वाढवा, अन्यथा अशा काही गोष्टीमुळे पुन्हा आरोग्य त्रास होऊ शकतो किंवा आरोग्य बिघडू शकते. तर आरोग्य पाहूनच कामाचा विस्तार करावा, वाढवावा, तसेच नियोजन करा. हेच सध्या आपल्यासाठी या सप्ताहामध्ये हितकारी ठरणार आहे आणि हितकारी राहील. कदाचित आरोग्यामध्ये अडचणी पुन्हा उत्पन्न होत असतील किंवा इतर काही कफजन्य वातामुळे त्रास जर होत असेल तर धन्वंतरे नमः किंवा धन्वंतरीचा स्तोत्र जो आहे, जो युट्यूबवरती सर्च केला आपल्याला मिळू शकतो, अथवा आपल्या गुरूंकडनं तो मंत्र घ्या आणि धन्वंतरीचा आणि ओम नमो भगवते किंवा नमो भगवते वासुदेवाय हा जप जरी केले असता आरोग्याबद्दलच्या अडचणी तुर्तास कमी होतील. महालक्ष्मी नमः म्हटल्यानंतर किंवा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ केले असता आर्थिक अडचणी थोड्या कमी होऊ शकतात. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 19 आणि 24, शुभ अंक असणाऱ्या 7 आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर म्हणजे दुधिया याचा आपण वापर करून घ्या. कन्या राशी, या सप्ताहात इतरांना समजवण्यापेक्षा काही गोष्टींचा आपण स्वतःच अभ्यास करून स्वतः थोडी आपली मनाची समजूत घालून घेणे हिताचे ठरेल. आपल्या बोलाचा किंवा कृतीचा समोरील व्यक्तीवरती काहीही परिणाम होणार नाहीये व काही बदल आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. आपण केलेले प्रयत्न त्या व्यक्ती संबंधित असलेले ते वाया जाऊ शकतात. त्यामुळे अशा काळामध्ये शांत राहून आपली समोर येणारी जी परिस्थिती आहे ते परिस्थितीला सामोरे जाणे खूप गरजेचे आहे. कुटुंबातील ज्येष्ठ बंधू भगिनी यांच्याशी व्यवहारातून कदाचित वादविवाद उद्भवू शकतो. अशा व्यवहारातून वादविवाद उत्पन्न होत असेल तर आपण सध्या शांत राहणे खूप गरजेचे आहे. समोरील व्यक्तीला त्यांची चूक कालांतराने कळेल, परंतु आता आपण चुकीमुळे एखादे पाऊल उचलले असता त्याचा मोठा त्रास आपल्याला होऊ शकतो. वादापेक्षा संवादातून कसे प्रश्न घडतील किंवा सुटतील मिटतील याचा आपण अवलंबन करून घेणं खूप गरजेचं आहे. कुटुंबामध्ये शांती नांदण्यासाठी किंवा इतर काही अडचणी येत असतील याच्यासाठी जर जमत असेल तर या सप्ताहामध्ये आपण सत्यनारायणची पूजा जर जमत असेल तर आपण आपल्या कुटुंबामध्ये गेट टुगेदर म्हणून करण्याचा प्रयत्न करा, अथवा विष्णूची कुठलीही उपासना करा. घरामध्ये नमो भगवते वासुदेवायचा जप करा, शांती नांदेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 19 आणि 20, शुभ अंक असणाऱ्या 3 आणि रंग असणाऱ्या पिवळा याचा आपण लाभ करून घेऊ शकता. तूळ राशी, या सप्ताहात खास करून व्यापारी वर्गाला केलेल्या प्रयत्नातून बदलातून खूप सारे सकारात्मक परिवर्तन पाहायला मिळेल, दिसून येईल. अशीच प्रगती आपल्याला साधता येईल आणि साधण्यासाठी शक्यतो सध्या किंवा पुढेही आपण मुंगी रूपाने साखर खाण्याचा प्रयत्न करा. गजरूपाने क्रीडा करण्याचा जर प्रयत्न कराल तर त्यातून आपल्याला पुढे जाऊन नुकसान होऊ शकते. त्यामुळे सध्या मुंगी रूपाने साखर खाण्याचा प्रयत्न करा, तरच आपल्याला हवे असलेले परिवर्तन आपल्या स्वतःला पाहता येतील आणि स्वतः केलेल्या परिवर्तनातूनच आपल्याला खूप काही गोष्टी साधता सुद्धा येतील आणि हेच सध्या आपल्याला गरजेचे आणि हिताचे ठरेल.
या सप्ताहात आपल्याला अधिक चांगलं जाण्यासाठी, हा काळ चांगला जाण्यासाठी किंवा इतर काही आर्थिक गोष्टीतून नियोजन करण्यासाठी मंगळवारी शक्यतो जमत असल्यास ऋणमुक्त कवच आहे, जे अंगारक स्तोत्र वगैरे आहे ते सुद्धा पाठ केला तरी चालेल किंवा अंगारकाय नमः हा जप केला तरी चालेल. पुन्हा लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी महालक्ष्मी नमः हा मंत्राचा जप केला असता तरी आपल्याला म्हणजे चांगला फायदा होऊ शकतो. तर याच्यासाठी काय करायचं आहे, एखाद्या देवीच्या देवळामध्ये तुपाचा दिवा लावून जर आपल्याला जमत असेल तर संध्याकाळच्या वेळी महालक्ष्म्याष्टक हे 8 वेळा पठण करा. नक्की आर्थिक अडचणी दूर होतील किंवा आपले अडलेले पैसे सुद्धा आपल्याला मिळण्यासाठी मदत होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 19 आणि 24, शुभ अंक असणाऱ्या 7 आणि रंग असणाऱ्या दुधिया म्हणजे क्रीम कलर याचा आपण वापर करून घ्या. वृश्चिक राशी, हा सप्ताह पुढील काही दिवस कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्यासाठी सतत सतत म्हणजे प्रत्येक वेळी म्हणजे कायमच असे ना का हा सप्ताह वेळ देणे आणि धन खर्च करणे खूप गरजेचे आहे किंवा करावे लागू शकते. अशाच काही गोष्टीतून थोडी मानसिक स्थिती बिघडू शकते, म्हणजे कामावर लक्ष देता येणार नाही, याकडे जे घराचे आजारी व्यक्ती त्यांच्यासाठी आपल्याला वेळ काढावा लागेल, त्याचबरोबर धनही खर्च करावा लागेल किंवा आर्थिक स्थिती थोडीशी वर खाली होऊ शकते, त्यामुळे या मनस्थितीतून त्रास होऊ शकतो. शारीरिक पीडा, त्यामुळे मानसिक पीडेतून शारीरिक पीडा आपल्याला सुद्धा जाणवेल. हा सप्ताह शक्यतो आवाक्याच्या बाहेरची कामे करणे थोडीशी टाळा किंवा मोठी जोखमीची कामे करणे सुद्धा या सप्ताहात टाळा, हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. काळानुसार कामात बदल करणे आपल्यासाठी हितकारी ठरणार आहे, त्यामुळे काळ पाहूनच कामे करा. उगाचच जास्त कामाचा बोजा करून घ्याल, वाढवून घ्याल आणि ऐनवेळी तो पूर्ण करता न आल्यामुळे पुन्हा नुकसान होऊ शकते. या सप्ताहात कुटुंबातील व्यक्तीच्या आरोग्याबद्दल जर खूपच त्रास वाटत असेल किंवा त्रास असेल तर शंकराच्या देवळामध्ये मृत्युंजयाचा जप करा. पुराणोक्त मृत्युंजय जप करायचा आहे. ओम त्र्यंबक यजामहे हा जप नाही करायचा आहे. मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः हा मंत्राचा जप केले असता कुटुंबातील जी ज्येष्ठ व्यक्ती ज्यांच्या आरोग्याबद्दल भरपूर त्रास होत असेल किंवा आरोग्य बिघडले असेल किंवा आपले आरोग्य बिघडले असेल तर यासाठी आपला हा जप आपण करू शकतात. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 19 आणि 20, शुभ अंक असणार आहे 3 आणि रंग असणार आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. धनुराशी, आपण करत असलेल्या कामात व आपल्या कार्यक्षेत्रात आपल्याला उत्तम प्रगती साधण्याकरिता सध्या मौन राहणे, गप्प राहणे, समोरील परिस्थिती फक्त पाहत राहणेच गरजेचं आहे. जर आपण एखाद्या गोष्टीवरती प्रत्येक वेळी प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न कराल किंवा बोलाल, भांडण्याचा प्रयत्न कराल, वादविवाद निर्माण कराल तर त्याच्यातून आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून समोरील व्यक्तीला प्रत्युत्तर देणे, प्रतिक्रिया देणे शक्यतो टाळा, अन्यथा आपल्या अशाच गोष्टीतून मानसिक त्रास होऊ शकतो. प्रगती साधण्यासाठी अडचणी सुद्धा उद्भवू शकतात. शक्यतो मोठी योजना करणे सध्या टाळा. हा काळ अति चांगला जाण्यासाठी महालक्ष्मीची उपासना करा किंवा आपले कुलदेवता आहेत त्यांचा जप करा, नक्कीच आपल्याला याच्यातून लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 23 आणि 24, शुभ अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढरा, याचा आपण लाभ करून घ्या.
मकर राशी, या सप्ताहात बऱ्याच काही गोष्टीतून फायदे व तोटे आणि दोष अशा दोन्ही गोष्टी संभवतात. आपल्या परीने आपल्या बुद्धीनुसार आधी आलेल्या अनुभवातून आपण आपले कार्य साधावे, अन्यथा काही गोष्टीतून किंवा आपल्या मूर्खपणामुळे, चुकीमुळे सुद्धा आपल्याला मोठे नुकसान भोगावे लागू शकते, मोठे नुकसान होऊ शकते. अनियमित वागणे किंवा अनियमित कामे करणे, कामात कुठल्याही प्रकारचा शिस्तपणा नसणे यामुळे मोठे नुकसान होऊ शकते. कामात सातत्य व एकनिष्ठा असणे खूप गरजेचे आहे. पुढील आयुष्यासाठी किंवा पुढील भवितव्यासाठी, पुढील भविष्यकाळासाठी आपल्याला मोठे व कठोर निर्णय सध्या घ्यावे लागणार आहेत. अशा काही परिस्थिती आपल्यासमोर उद्भवू शकतात. जमत असल्यास आपण शनी महात्म्य वाचणे कंटिन्यू सुरू ठेवा, कायमस्वरूपी ठेवा. शनिवारचं तरी, कारण ते शनी महात्म्य खूप मोठा आहे, कमीत कमी 1.5 ते 1 साधारण माणसाला 1 तासभर तरी लागतो वाचायला. तर असं जर मिळत असेल तर शनिवारी वाचा, अन्यथा हनुमान चालिसा किंवा शनी स्तोत्र हे सुद्धा आपण दररोजच पठन करा, याच्यातून आपल्याला लाभ होईल आणि अडचणी दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 19 आणि 24, शुभ अंक असणार आहे 7 आणि रंग असणार आहे क्रीम कलर, दुधिया, याचा आपण वापर करून घेऊ शकता. कुंभ राशी, या सप्ताहात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील आपल्याला, कठोर निर्णय घ्यावे लागतील. असे निर्णय घेताना इतरांच्या सल्ल्यापेक्षा, सल्ला आपल्याला भरपूर लोक देतील त्याबद्दल काही प्रश्न नाहीये, पण त्यांच्या सल्ल्यापेक्षा आपल्याला आधी अशाच गोष्टी घडून जो अनुभव आपल्या पदरी पडला आहे किंवा अनुभव मिळाला आहे त्या अनुभवावरून समोरील परिस्थिती पाहून आपल्याला निर्णय घ्यावे लागतील व घ्यावेत. एखाद्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे कदाचित आपले मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. त्यामुळे इतरांच्या निर्णयावरती किंवा इतरांच्या गोष्टीवर अवलंबून राहू नका. आपल्या आत्मविश्वासाने व विवेक बुद्धीने विचार घ्या, निर्णय घ्या, त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. काही जास्तीच्या अडचणी येत असतील तर शंकराची उपासना करा, महादेवाची उपासना करा. जर आपल्या कुलदेवताचा मंत्र आपल्याला येत असेल तर त्याचं पठण करा. नमः शिवाय हा जप केला तरी चालेल. शक्यतो ध्यान साधना करा, नक्कीच मनशांती सुद्धा मिळेल आणि एखादा निर्णय घेण्यासाठी आपल्याला कॉन्सन्ट्रेशन पॉवर म्हणजे एकाग्रता साधता येईल, यासाठी आपण ध्यान साधना नक्की करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 19 आणि 20, शुभ अंक असणार आहे 3 आणि रंग असणार आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. मीन राशी, या सप्ताहात महत्वाच्या गाठीभेटी किंवा करार किंवा इतर मोठे निर्णय घेणे शक्यतो टाळावे. कुठल्याही महत्वाच्या गोष्टीचे पूर्व नियोजन केल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय कुठल्याही कामाची तशा पद्धतीने आपण सुरुवात करू नका. या सप्ताहात आपल्या आयुष्यामध्ये एका नवीन व्यक्तीचा समावेश होणार आहे. कुटुंबामध्ये असू शकतं, आपल्या फॅमिली कामाच्या ठिकाणी असू शकतं किंवा आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा असू शकते. शक्यतो उत्पन्न झालेल्या समस्या किंवा अडचणी सोडवण्यासाठी जिवलग मित्रांची आपल्याला उत्तम साथ लाभेल. सर्व समस्या आपल्याला दूर करता येतील, दूर होतील, टेन्शन घेऊ नका. सामाजिक कार्यात आपण भाग घ्याल, मान सन्मान लाभेल आणि कौतुक सुद्धा आपले या सप्ताहात नक्कीच होईल. या सप्ताहात अधिक अडचणी जर येत असतील किंवा मानहानी दावे असे जर होत असेल तर दुर्गा देवीचं स्तोत्र पठण करा किंवा दुर्गा देव्ये नमः या मंत्राचा जप करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 19 आणि 24, शुभ अंक असणाऱ्या 7 आणि रंग असणाऱ्या क्रीम याचा आपण लाभ घेऊया. मित्रांनो, आपण जे भरभरून मला प्रेम देत आहात, प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. सबस्क्रायबर पण वाढत आहे. शक्यतो आपण हे राशी भविष्य पाहून झाल्याने आपल्या किमान एक 2 ते 3 ग्रुपमध्ये तरी हे शेअर करा, नक्की मलाही त्याचा लाभ होईल. हा सप्ताह आपल्याला अधिक चांगला जाऊन दे अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.